नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. केवळ 6 महिन्यापूर्वी बनवलेला म्हसकळ बेलकरपाड बापस ई रस्ता खड्ड्यात, सार्वजनिक बांधकाम विभागाचा भ्रष्टाचार. प्रधानमंत्री ग्रामसडक योजना किंवा इतर विविध योजनेच्या माध्यमातून गाव खेड्यापाड्यांना रस्ते बनवून ते शहराशी जोडले जातात. मात्र या खेड्यापाड्यांना जोडणाऱ्या रस्त्यात भ्रष्टाचार झाला असेल तर तो रस्ता कसा टिकेल, हा प्रश्न उपस्थित करण्याचे कारण म्हणजे अगदी 5-6 महिन्यापूर्वी तयार करण्यात आलेला म्हसकळ बेलकरपाड बापस ई हा रस्ता अक्षरशः खड्ड्यात गेला आहे. विशेष म्हणजे हा भ्रष्टाचार शिष्टाचार बनला आहे तो शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आशीर्वादाने. कल्याण तालुक्यातील जंगल भागातील गाव म्हणून बेलकरपाड हा ओळखला जातो. गेल्या कित्येक वर्षापासून या गावाला रस्ता असतो हे माहीतच नव्हते. ग्रामस्थांची वारंवारची मागणी व त्याला आमदार किसन कथोरे यांचे पाठबळ यामुळे कसेबसे म्हसकळ बेलकरपाड बापस ई हा अनखरला जोडणारा रस्ता मंजूर झाला. साधारणपणे 2-3 कोटींचा हा रस्ता असावा. हे काम जरी ठेकेदार करत असलं तरी यावर देखरेख शासनाचं सार्वजनिक बांधकाम विभाग करत आहे. 3 ते 3.5 किलोमीटरचा हा रस्ता डांबरीकरण करण्यात आला आहे. मात्र म्हसकळ गावापासून फक्त काही अंतरावर हा रस्ता उखडलेला आहे. तसेच जागोजागी खड्डे पडले आहेत. यावरून याचा दर्जा लक्षात येतो. याबाबत ग्रामपंचायतीने पत्रव्यवहार केला आहे, मात्र याकडे सोयीस्कर दुर्लक्ष होत आहे. तसेच हे काम निकृष्ट दर्जाचे झाल्यानेच केवळ 6 महिन्यात रस्त्याची ही अवस्था झाली असल्याचा आरोप म्हसकळ ग्रामपंचायतीचे सदस्य सूरज ताम्हाणे यांनी केला आहे. त्यामुळे पंतप्रधान ग्रामसडक योजना किंवा इतर योजनातून गावोगावी रस्ते तयार करतात ते ठेकेदारासाठी की ग्रामस्थांसाठी, असा प्रश्न विचारला जातोय. याबाबत कल्याण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना वारंवार संपर्क साधला असता तो होऊ शकला नाही. संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.